एकदा मेलबॉक्स चेक करून अ, तुम्हाला व्हेरिफिकेशन लिंक आली का चेक करा, कारण अ, काल बऱ्याच विद्यार्थ्यांना एन टी एनं एक मेसेज केलेला आहे, म्हणजे मेलद्वारे एक लिंक सेंड केलेली आहे. तर ही आपल्या आधार व्हेरिफिकेशनसाठी सेंड करण्यात आलेली आहे. तर आपल्याला काय करायचं, फक्त आपला जो mail I D आहे, आता हा mail I D जर तुम्हाला आठवत नसेल तर कन्फर्मेशन पेज काढा. कन्फर्मेशन पेजमध्ये तुम्ही दिलेला mail I D तुम्हाला दिसेल. आता हा ज्या मोबाईलमध्ये आहे तर त्या मोबाईलचा मेल एकदा चेक करा आणि त्यामध्ये लिंक आली का तर त्या लिंकवर क्लिक करायचं आपल्याला. जर आलेली असेल तर. सर्व विद्यार्थ्यांना ही आलेली नाही, पण तुम्हाला आली का तर हे गरजेचं आहे. जर तुम्हाला ही लिंक आली असेल तर त्या ठिकाणी क्लिक करून व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे. आणि जर समजा आली नसेल तर याची वाट बघा, नंतर येऊ शकते. आणि आता हंड्रेड पर्सेंट येईलच असं नाही, पण बऱ्याच विद्यार्थ्यांना आलेली आहे आणि त्यांना हे व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. आता आपल्याला नेमकं काय काय करायचं बघा, स्टेप फॉलो करा की तुम्हाला सुरुवातीला तर मोबाईलचा मेल जो आहे तुमच्या मोबाईलमध्ये असलेला की जो एन टी एला दिलेला आहे फॉर्म भरताना, तर त्याचा इनबॉक्स चेक करा. इनबॉक्समध्ये नसेल समजा तर स्पॅम मेल असतात त्यामध्ये, तर ते चेक करा. म्हणजे जे पण आपलं इनबॉक्स आहे, स्पॅम मेल आहे, ऑल मेल आहे, इम्पॉर्टंट आहे, तर हे सगळे चेक करा. आणि यामध्ये कुठं एन टी एनं मेल केलेला आहे का तर हे बघा एकदा. आणि जर केलेला असेल तर त्यामध्ये एक लिंक देण्यात आलेली असेल तर त्या लिंकवर क्लिक करा आणि लिंकवर क्लिक करून नंतर तुमचं व्हेरिफिकेशन करून घ्या. आणि सोबतच काही टेक्स्ट मेसेज वगैरे तुम्हाला आलाय का, जर आला असेल तर नक्की एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर मेल आला नसेल तरी सुद्धा एक एक कमेंट करा, कारण यामुळे काय होईल की बाकीचे आपले विद्यार्थी थोडे फ्री होतील की किती विद्यार्थ्यांना मेल गेला आणि किती विद्यार्थ्यांना मेसेज नाही आला, कारण बरेच विद्यार्थी सध्या पॅनिक करतायत. पण काळजी करू नका, कारण मेल जो आहे तर तो व्हेरिफिकेशनसाठी आहे. आणि आपण तसंही आता समजा जेव्हा एक्झाम सेंटरवर जाणार आहे तर आपलं आयडेंटिटी सगळं प्रूफ घेऊन ओरिजिनल सर्व जे डॉक्युमेंट्स आपले आधार कार्ड आहे तर त्यामध्ये आपलं ॲडमिट कार्ड आहे, तर हे सगळं आपले फोटो आहे, तर हे सगळं घेऊन आपण आपल्या एक्झाम सेंटरवर जाणार आहे. तर त्यावेळेस व्हेरिफिकेशन ते एक्झाम सेंटरवाले करतीलच. पण हे एन टी एने एक काळजी घेतलेली आहे की आपल्याला एक मेल केलेला आहे.